मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं याबद्दल घटनेत देखील तरतूद आहे, पालकांची देखील तशीच अपेक्षा असते आणि समाजाची देखील तशाच पद्धतीची अपेक्षा असते. मात्र पुणे महानगरपालिकेचा काहीसं अंतर्गत येणाऱ्या शाळा आहेत त्यामध्ये काहीसं एक वेगळा प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या शेकडो शाळा आहेत त्याच्यामध्ये शेकडो शिक्षकांची कमतरता असल्याचं एका आर टी आयमधनं समोर आलेलं आहे आणि हे अतिशय गंभीर बाब आहे, कारण जर शिक्षक नसतील शिकवण्यासाठी पुरेसे विद्यार्थ्यांना तर विद्यार्थ्यांचं भवितव्यच कुठेतरी अंधारात जातं आहे की काय अशा पद्धतीची भीती निर्माण झालेली असते. मी सिंहगड रोडवरील नव्यानं समाविष्ट झालेल्या एका गावामध्ये असणाऱ्या एका शाळेमध्ये आहे आणि या शाळेमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची जी संख्या आहे आणि जेवढे वर्ग आहेत त्याच्या तुलनेमध्ये कमी शिक्षक असल्याचं चित्र आहे आणि यामुळंच या ठिकाणी असणाऱ्या पालकांना देखील एक आपल्या पाल्याची भवितव्याची काळजी वाटते. अशाच काही पालकांशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे जाणून घेणार आहोत. तुमचं कोण आहे या शाळेमध्ये?
माझा नातू आहे सर.
बरं, आणि इकडं शिक्षक किती आहेत? काय किती आहेत?
कमी आहे सर शिक्षक. शिक्षक तीनच आहेत, त्याच्यामुळं मुलांच्या अभ्यासावर परिणाम होतो आहे.
हम्म. वर्ग किती देतो?
वर्ग सात वर्ग आहेत.
हां,
हां, सात वर्गामध्ये तीनच आहेत.
बरं.
मग कसं काय मुलांना शिकायचं आणि कसं काय मुलांनी लक्ष द्यायचं सरांनी?
हम्म.
सरांचा तरी काय दोष? आम्ही येऊन सरांना बडबड करणार, मग सर लोक काय म्हणणार, आम्ही तिघच आहे तर आम्ही करणार काय?
हम्म. हम्म. हम्म.
मग आता काय करायचं आम्ही तरी, तुम्ही तेवढं सांगा आम्हाला.
मग पालिकेला तुमचं काय मागणी आहे?
मग आम्हाला आमची मागणी आहे की स म सर लोक यायला पाहिजे.
हम्म.
हां, एवढी आमची मागणी आहे.
शिक्षक कमी असल्यानं कसं नुकसान होत आहे?
कसं नुकसान होतं बघा ना, आता कसं नुकसान होते म्हणजे पोरांचे परिणाम होते ना.
हम्म.
हां, त्यांचं अभ्यासावर लक्ष नसतं, मुलं उंदळत्यात बाहेर.
हम्म. हम्म.
मग ते दोघं सरांनी तर काय करायचं?
हम्म.
म्हणून आमची एवढीच विनंती आहे त्यांना, हां, की सर लोक यायला पाहिजे लवकर.
बरं, मग आजूबाजूच्या जे शाळा आहेत तिकडची काय परिस्थिती आहे?
तिकडची सर आहे, मग तिकडची बी काय माहिती मला, तेवढं मला माहिती नाही सर.
बरं, मग इथनं मग आता समजा पोरं कमी, शिक्षक कमी आहेत, मग इथनं कुठे पाठवतात मग पोरं?
हां,
जिकडं शिक्षक जास्त असेल तिकडे पाठवतात, मग ते कुठं जातात इथनं पोरं?
किरकटवाडी आहे, नांदुशी आहे, बस.
हां,
मग धायरी पाठक काय ते धायरी एवढे सनसला इकडं जातात मुलं पाठवतात.
बरं बरं बरं.
आम्ही बी तिकडेच पाठवणार होते, पण आता सर आम्हाला लय चांगली आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्या सरामुळे आम्हाला काढू वाटाना.
हम्म. हम्म. हम्म.
मग एवढंच आमचं म्हणणं आहे.
पण आता पोरांचं नुकसान तर होतंय.
पोरांचं जरा नुकसान होतं आहे.
बरं, आणखी काही पालक आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूयात. काय कशा पद्धतीची काय परिस्थिती आहे?
ए.
आज सर आपण बघतोय या गोष्टी कित्येक दिवस वारंवार आपण ते सांगत आलो आहे महानगरपालिकेला की गावं समाविष्ट झाल्याबद्दल आम्हाला तर अभिमान आहेच की भविष्यात कामही होत्याल, गावाचे होत्याल, बाकीच्या टॅक्स बाबतीत सगळ्या गोष्टी होत्याल, पण तुम्ही जे शिक्षणाचं एक पाया ती आपली शाळा आपण आज जे पी नगरच नाही सर, प्रत्येक गावामध्ये शिक्षक कमी आहेत. हा, त्या पोरांवर एवढा परिणाम बेकार होतोय आज. ते चार शिक्षक आहेत आज आपल्या या शाळेमध्ये. आपण मध्ये महानगरपालिकेमध्ये समजा, आयुक्तांपाशी समजा, ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण अर्ज देऊन बाबा शिक्षक शिक्षकची मागणी केली ती की तुम्ही लवकरात लवकर या शाळेला शिक्षक उपलब्ध करून द्या. पोरांचं खूप प्रमाणात मोठं नुकसान व्हायला लागले. ते शिकणार काय, अभ्यास करणार काय, ते त्यांना पूर्ण असं की इथं काय चाललंय हेही समजेना. आता जे शा चार शिक्षक आहेत आपल्या शाळेमध्ये ते तर किती करणार आपल्या पोरांसाठी. सात वर्ग आहेत, त्या सात वर्गामध्ये सात ते आठ वर्ग आहेत, त्या सात ते आठ वर्गामध्ये कमीत कमी एक सात शिक्षक आपल्याला पाहिजे. हां, ते सहा नसून ते चार शिक्षक आहेत. आज हे तंत्राटी भरतात आपल्याला. मग हे शाळाही ह्यांचे जे मंत्री वगैरे आहेत, ही शाळाही इंग्लिश मिडियम हे ह्यांनीच काढलेले आहेत ना. मग तुम्ही सामान्य माणसांचं वोटिंग घेता आणि तुमचे इंग्लिश मिडियम चालू करता बाहेर. जे सामान्य गोरगरिबांची शाळा आहेत त्याच्याकडे ह्यांचं दुर्लक्ष होतंय. जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा हे काय करतात, आमच्या खालच्या जे बहुजन समाजाचे जे सामाजिक लोक आहेत हा त्यांना पुढे घेतात आणि ह्यांचं सगळं निवडून आल्यावर हे इंग्लिश मिडियम चालू करा, काय बाकीचे चालू करा. आज ही बाई कामधंदे करून की आपलं घर चालवत चालवणार का ते इंग्लिश मिडियममध्ये पैसे भरणार? हा, हे ह्यांचे ह्यांचे चेहरे बघा सर, हे गोरगरीब आहेत. हा, हे वस्तीमध्ये शिकणारे की आता हे घर चालवायचं का शिक्षणाकडे लक्ष द्यायचं, ते किती करणार? हा, आता हे इथं शिक्षण हे बाबा आपल्या सरकारने, महानगरपालिका नव्हती ना सर, एवढं बेस्ट का काम चालू होतं ना, आता तुम्ही बघताय. आणि जशी महानगरपालिका आली तसं सगळे भावी नगरसेवक पण उत्साह चालू झालाय त्यांचा की बाबा तुम्ही वस त्या शाळेसाठी जी बंद पडलेली शाळा उभी आपण हे होते त्या शाळेसाठी बाकीच्या गोष्टींसाठी तुम्ही का पुढे येत नाही? हा, हे महानगरपालिकेमध्ये बाकीच्या गोष्टी तुम्ही बघताय सर, इंग्लिश मिडियम असं ना बाकीच्या गोष्टी असं, तिथं सर पूर्णपणे आहेत. तिथं आता तीस ते चाळीस चाळीस वर्षाला फी आहे. आता ही बाई भरणार आहे का तीस ते चाळीस हजार रुपये फी? हा, जे महानगरपालिकेमध्ये आपली ही शाळा गेलेली आहे, आता ती महत्वाची का ह्या मंत्री लोकांना ती इंग्लिश शाळा महत्वाची? हा, आज मी एवढं सांगू शकतो की की काही दिवसांनी आम्ही महिला मंडळने आपल्या जे पी नगरच्या की दोनच शिक्षक होते, सर्वांनी आम्ही लॉक लावला अक्षरशः, जोवर तुम्ही शिक्षक नाही इथं हे करणार तोवर आम्ही शाळा उघडू देणार नाही. मग त्यांनी आता एवढं आंदोलन वगैरे आम्ही जे पी नगरमधनं हे घडवलं होतं की काही दिवसांनी ते दोन स दोन शिक्षक पाठवले. पण आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही कमीत कमी आम्हाला सात ते सात शिक्षक द्या, जसे वर्ग आहेत तसे सात ते सात सहा ते सात शिक्षक होतील.
मा मा- माझा एक अजून एक प्रश्न आहे की आता शिक्षक कमी आहेत, बरोबर, मग ह्यांचा अभ्यासक्रम कसा पूर्ण होतोय? पूर्ण विद्यार्थ्यांवर लक्ष दिलं जातंय का जे शिक्षक आहेत त्यांच्याकडूनच?
आता हे चार शिक्षक आहेत ना सर, मी बघतोय आता प्रत्येक वेळेला आमची एक चक्कर असते की आता हे शिक्षक ना जे आहेत त्यांचं तर पूर्णपणे त्यांच्यावर पूर्ण फोकसच आहे की बाबा पोरांकडनं अभ्यास घ्यावं, पण ते एक शिक्षक दोन वर्ग सांभाळतात सर.
हम्म. हम्म.
आता ते कसं करणार त्यांनाही? हा, म्हणून लवकरात लवकर की मला विनंती करतो की आणि शासनालाही मागणी करतो की आज तुम्ही लवकरात लवकर अशा शाळेंना महानगरपालिकेमध्ये जेवढ्या शाळेत गेल्यात पाचही गावांमध्ये, पाच ते सहा गावांमध्ये, त्यांच्यात लवकर तुम्ही शिक्षकांची कंत्राटी भरा, नाही तर तुम्ही काहीही भरा तुमच्या पद्धतीने, पण शिक्षक पोचणं गरजेचं आहे शाळेमध्ये.
बरोबर बरोबर. हम्म. काका इकडे या. हम्म. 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 पण शिक्षक द्या. बरं काका, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं असं आहे की आता आमचे दोन नातवंड आहेत इथं, पण त्यांचे शिक्षण पहिलीला बालवाडीत आहे, पण त्यांचे शिक्षण नीट होत नाही.
हम्म. कितवीला आहे? बरं.
म्हणजे अभ्यास त्यांना विचारलं तर म्हणतात अभ्यास दिलाच नाही.
हम्म.
मग अभ्यास देत नाही, आता ते शिक्षक कमी असल्यामुळं हा प्रॉब्लेम येतो.
हम्म.
मग त्यांनी काय करायचं?
हम्म.
मग ते शिक्षक हे पाठवायला पाहिजेत का नाही शासनाने?
हम्म.
मग तेच त्यासाठी आम्ही विनंती करतो आहे की शिक्षक पाठवा, त्याशिवाय इथं मार्ग नाही दुसरा.
हम्म. हम्म. काका, नाईलाज म्हणून पालकांना आपल्या मुलांना खाजगी शाळेत टाकावं लागतंय का?
टाकायला लागतो या असा प्रॉब्लेम आल्यामुळं, पण ते पण टाकायचं कसं हा पण प्रश्न आहे ना.
हम्म. हम्म.
कमावणार किती आणि ते घालवणार किती खाजगीमध्ये, असा बी भाग होतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यामुळं आपण म्हणतो जाऊ द्या, आपल्या ह्या महानगरपालिकेच्या शाळेतच राहून द्या.
हम्म.
पण त्यातून महानगरपालिका काही लक्षच देत नाही.
हम्म.
बरं, निवडणूक निवडून येतात लोक, परत इकडे बघत पण नाही.
हम्म.
निवडून येतात त्यावेळेस येतात मत मागायला, पण परत निवडून आले की इकडे तोंड दाखवत नाही.
हम्म. खरं आहे.
हा प्रॉब्लेम येतो.
बरं
मग त्यासाठी आम्ही शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर शिक्षक पाठवा.
बरं काकू, तुमचं काय म्हणणं आहे?
मग काय बोलू आता?
बोला. बरं बोला, कोण बोल बोला बोला.
काय नाही, शिक्षकच पाठवायचं एवढंच.
आता शिक्षक नाही आहेत तर काय?
शिक्षकच नाही आहेत शाळेला.
हां
आमची मुलं असं अर्ध्यावट अभ्यास करून कसं काय होणार? त्यांना शिक्षक असतील तर.
हां, मग त्यांचं भवितव्य कसं होईल आता पुढं?
हां, मग तेच ना, आमच्या ऐपत नाही म्हणजे असं प्रायव्हेटमध्ये शिकवण्याची आमची तयारी नाही, कारण आम्ही रोज कमवणार रोज खाणार, ते कुठून आणणार आम्ही चाळीस पन्नास हजार रुपये?
हां. हम्म. हम्म.
त्यासाठी महानगरपालिकेची शाळा योग्य आहे.
किती फी आहे तिकडं खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत तिकडं?
आता तिकडं आपण जातच नाही तर ते चाळीस हजार रुपये भरायचे कुठून?
हे शक्य नाही तुम्हाला भरणं.
नाही, शक्य नाहीच आमच्याच्यानं.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे?
महानगरपालिकेची शाळा योग्य आहे ना.
आमचं बी तेच म्हणणं, आता काय म्हणतात तेच, काय जास्त बोलता येत नाही.
हां, पण पोरां पोरांना शिक्षक नसल्यामुळे नुकसान तर होत आहे.
नुकसान आहे.
नुकसान होतंय, नुकसान तर होतंयच ते.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणजे या जवळजवळ आम्ही नाही का तीन वर्षापासून या शाळेचा फॉलोअप घेतोय. महानगर जेव्हापासून महानगरपालिकेने ताबा घेतला शाळेंचा तेव्हापासून आम्ही फॉलोअप घेतोय.
हम्म. हम्म.
ह्याच्यापूर्वी जिल्हा परिषदची शाळा होती तेव्हा सहा शिक्षक होते, पण आता सध्याला दोनच होते.
हम्म. हम्म. हम्म.
तेही आम्ही ज या दोन तीन वर्षापासून मा सारखं मागणी करत करत अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन वगैरे दिली, पण ते आज उद्या आज उद्या टाळत टाळत हे केल्यानंतर आम्ही मध्ये कुलूप वगैरे लावलं. त्याच्यानंतर त्यांनी आता दोन शिक्षक कॉन्ट्रॅक्ट बेसवर ठेवलेले आहेत, ते परमनंट महानगरपालिकेचेही नाही आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसवर आणि सहा महिन्यापुरतं ठेवलेले आहेत.
हम्म. म्हणजे पालिकेच्या अंतर्गत जेव्हापासून समावेश झाला तेव्हापासून नुकसान झालं.
त्यापासून या शाळेचं नुकसानच होतंय.
बरं.
पहिली ते सातवीपर्यंत वर्ग आहेत, दोन शिक्षक काय स- कोणते विषय शिकवणार?
हम्म. हम्म.
त्यामुळं मोठा प्रश्न आहे. पहिली ते सातवीचे आहेत वर्ग आहेत, त्याच्यामुळं कोणते विषय कोणते काय शिकवणार आहे, शिक्षकांना पण अडचण झालेली आहे की आम्ही कोणता विषय कोणता काय करायचा आणि कोणत्या मुलांना काय हे करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
दोन वर्ग इकडं सांभाळणार, दोन वर्ग इकडं, काही मुलं बाहेर फिरतात.
हम्म.
त्यामुळं महानगरपालिकेने पूर्ण हे केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे.
या. हम्म.
शाळा महत्त्वाच्या आहेत. आज भारत आज संविधान दिवस आहे, त्यानिमित्त महानगरपालिकेला विनंती आहे की आपण शिक्षणावर भर द्या, बाकीच्या इतर गोष्टी होत राहतील, पण शिक्षण जास्त महत्त्वाचं आहे सध्याला.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर बरोबर. काय म्हणणं? परिस्थिती बिकट आहे अतिशय.
खूपच बे बिकट आहे. आता जे महानगरपालिकेमध्ये जेवढे गावं गेलेत ते गावं गेल्यापासून नाही का शिक्षकच कमी आहेत.
हम्म. हम्म.
आणि इथं सातवीपर्यंत शाळा आहे आणि शिक्षक आहेत दोन होते पहिला, आणि नंतर आम्ही सर्व ग्रामस्थांनी मागणी केल्यानंतर दोनच्या वीस चार झालेले आहेत, पण अजून बी शिक्षक कमी आहेत.
हम्म. हम्म.
मग तीन वर्ग म्हणावं तर तेवढं नाही
मग म्हणावं तेवढं नाही येत, पण मग मुलांचं नुकसान तर होणारच आहे की. मग हे पालिकेला दिसत नाही का?
होणारच आहे की.
कारण शिक्षण चांगल्या पद्धतीचं द्यावं हे घटनेत पण सांगितलेलं आहे आणि मूलभूत अधिकार पण आहे.
पण महानगरपालिका सर्व सर्व सर्वीकडे लक्ष देत आहे, पण जे शाळेत स सर्वसामान्य लोकं राहतात जे महानगरपालिकेच्या शाळेत शाळेवरती दुर्लक्ष करत आहे.
हम्म.
म्हणजे गोरगरिबांचे लोकं शाळा पोरं आहेत ना, ते पूर्ण लाईफ वाट लागायचे काम आहेत.
हम्म. हम्म.
पण गरिबांनी शिक्षण घ्यायचं का नाही, आणि घेत घेत असलं तर मग त्यांना शिक्षण भेटत नाही, म्हणजे कच्चा माल राहतो आहे.
हम्म. हम्म.
मग आमचे प पिढी आहे जे सर्वसाम बहुजनाचे गरिबांचे पोर आहेत, मग भविष्यकाळात त्यांना भविष्यच नाही ना अजिबात.
बरोबर. हम्म. हम्म.
शिक्षण नसल्यामुळे ते काय शिकणार आहेत,
बरोबर बरोबर. कॉम्पिटिशनमध्ये कसं राहणार?
असे विषय.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं इकडे ह्या साईडला आहे, म्हणजे शाळा पण दिसेल ह्या साईडला. ठीक आहे शोभ्या, एक प्रसंग मला शाळेचा असं सांगायचा आहे की शाळेमध्ये दोन शिक्षक होते.
नाही नाही, बोला बोला. हम्म.
एक दिवशी मी असंच आलो होतो सहज, तर त्यावेळेला दोन वर्गां चार वर्ग चालू होते, दोन वर्गामध्ये शिक्षक होते.
हम्म.
तर त्या दोन वर्गातले जे विद्यार्थी होते ते मागच्या साईडला आमच्या वडा आहे, वड्यात सापं विपं पाणी बिणी एवढं म्हणजे भयंकर परिस्थिती आहे ना की एखादा मुलगा पाय जरी घसरून पडला किंवा साप बीप चावलं तर एखाद्या विद्यार्थीचं इथं मृत्यू होण्यासारखी गोष्ट इथं आहे.
हम्म. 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 बरोबर.
तर हे वारंवार आता शाळा समितीचे अध्यक्ष शुभम शिंदे, परत इथले काही ज्येष्ठ नागरिक शिवर वगैरे ह्यांनी सगळ्यांनी लक्ष लक्षात घेता ही गोष्ट शाळेसाठी शाळा बंद केली, एक दिवस लॉक लावलं शाळेला.
हम्म. हम्म.
त्यावेळेला दोन शिक्षक परत मिळाले. तर आमचं म्हणणं असं आहे की महानगरपालिका ह्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. म्हणजे महानगरपालिका नसताना जो सुविधा शाळेला होते आज ते महानगरपालिका असून पण नाही, म्हणजे ते महानगरपालिकेचा आम्हाला काहीच उपयोग नाही.
हम्म. बरं.
थोडक्यात सांगायचं झालं तर आधी जे ग्रामपंचायत होती त्यामध्ये बरं चाललं होतं, महानगरपालिकेच्या ह्या शाळेला किंवा जे पी नगरसाठी काहीच उपयोग नाही.
हम्म.
आज पुणे महानगरपालिकेमध्ये तीनशे तेरा प्रायमरी स्कूल्स आहेत, ज्याच्यामध्ये तीनशे वीस शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत आणि हे आकडे खूप सिरियस आहेत. आपल्या शाळेमध्ये शिक्षक नसणं याच्यासारखी एम्बॅरेसिंग गोष्ट आपल्या देशासाठी नाही. जिथे राईट टू एज्युकेशन हा प्रायमरी फंडामेंटल राईट आहे, तोच आपल्या मुलांना मिळत नाही आहे. पण त्याच्याहून जास्त शॉकिंग असं आहे की हे अनेक वर्षापासून चालू आहे, पण पालक मे बी आवाज उचलला असेल, पण ज्या प्रमाणात पाहिजे तसा आवाज उचलला गेला नाही. आपली मुलं जेव्हा शाळेत जात आहेत त्यांना शिक्षक आहेत का नाही, वर्गामध्ये शिक्षक येत आहेत का, आणि जर नसतील येत तर त्याच्यावरती प्रश्न विचारणं हे पालकांचं काम आहे. आपण जर ते सोडून दिलं तर त्यांना लक्षात घ्या, त्या मुलांना तिथे काहीही गायडन्स मिळत नाही. शिक्षक म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तो गुरु असतो, गाईड असतो. आणि प्रायमरी स्टेजमध्ये जेव्हा मुलांना हे गायडन्स मिळत नाही तेव्हा ते सेकंडरी स्कूल किंवा मोठ्या वर्गात जातात, त्यावेळेस वाईट वळणावर जायला वेळ लागत नाही, कारण इनिशियल इयर्स, फॉर्मेटिव्ह इयर्समध्येच पाहिजे ते गायडन्स मिळालेलं नसतं. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे की लॅक ऑफ टीचर्स, वर्गामध्ये शिक्षक नसणं हे one of the major causes आहे आज पुण्यामध्ये अल्पवयीन मुलांचे जे क्राईम वाढलेले आहेत किंवा टीनेजर्स जे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्वॉल्ड आहेत, त्याचं कारण one of the major reasons हे आहे. आता शिक्षक का नाहीत, तर ह्याचं उत्तर एक खूप बेसिक आहे की आत्तापर्यंत जे काही पॉलिसी डिसिशन डिसिशन्स झाले त्या पॉलिसी डिसिजन्सला इम्प्लिमेंटेशन कसं करायचं ह्याचा विचार न करता पॉलिसी डिसिजन झालेले आहेत. तर पवित्र पोर्टल करायचं, टी ई टी करायचं, ठीक आहे, जे काही कोर्टाचे निर्णय आले, पवित्र पोर्टल आलं, सगळं हायरिंग सेंट्रलाइज करायचे जे डिसिजन झाले, हे सगळे ऑन पेपर खूप सुंदर आहेत, ऐकायला खूप छान वाटतात, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं ह्याचा विचारच झालेला नाही आहे. आणि म्हणून कित्येक वर्षापासून हे सगळं रखडलेलं आहे. शाळेत शिक्षक नसणं हा आत्ताचा विषय नाही, हा अनेक वर्षापासूनचा विषय आहे. आज परिस्थिती अशी आहे की शाळेमध्ये शिक्षक नाहीत, पुणे महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टवरती काही अनक्वालिफाईड लोकांना घेत आहे. Unqualified not in terms of की त्यांचं एज्युकेशन नाही आहे, ते एज्युकेटेड आहेत, पण शिक्षक म्हणून ते क्वालिफाईड आहेत का, तर नाही. फ्रेशर आहेत, मुलं आहेत, B S C, B com, काय जे काही कुठल्या स्ट्रीम्स करून आलेले आहेत, टीचिंग सोडून सगळे स्ट्रीम्स आहेत तिथे.
ज्या पद्धतीने ते आलेले आहेत कॉन्ट्रॅक्टर थ्रू, तिथे माझं असं ओपिनियन आहे की त्या मुलांना काहीतरी इंटर्नशिप म्हणा, काहीतरी एक्सपिरियन्स पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरला एक कमी पैशामध्ये कुठला तरी एक ग्रॅज्युएट मिळतो आहे आणि तसं कॅन्डिडेट्स घेऊन शाळेचे वर्ग भरले जात आहेत सध्या. त्या कॉन्ट्रॅक्च्युअल स्टाफकडे शिकवण्याचे कुठलेही क्वालिफिकेशन्स नाहीत. आणि माझा प्रश्न एकच आहे की जर महानगरपालिकेला कॉन्ट्रॅक्टवरती स्टाफ घ्यायचाच आहे तर असे अनेक टीचर्स आज पुण्यामध्ये आहेत ज्यांनी टी ई टी क्लिअर केली आहे, त्यांना जॉब नाही आहे, तुम्ही त्यांना का नाही घेत? अरे एम एड बी एड ह्या मुलांना तरी या किंवा ह्या क्वालिफाईड लोकांना तरी तुम्ही कॉन्ट्रॅक्टवरती हायर करा ना. ज्या लोकांचा शिक्षणाशी संबंधच नाही अशा लोकांना तुम्ही टीचर्स म्हणून घेताय, त्या व्यक्तींना शिकवण्याचे काहीतरी एक्सपिरियन्स आहे का, आयडिया आहे का? कागदावरती फक्त दाखवायचं आहे आता की आम्ही वेकेंट पोस्ट भरलेत. आता आपण इतके दिवस आवाज करतोय म्हणून आता हे वेकेंट पोस्ट कागदावरती भरण्याचं काम चालू आहे, पण त्याच्याने तुमच्या मुलांना खरंच फायदा होणार आहे का? आपली जी पूर्ण एज्युकेशनल सिस्टम आहे त्याला कुठे पॉझिटिव्हली इम्पॅक्ट होणार आहे का? तर नाही. सो माझी पालकांना नम्र विनंती आहे की तुमच्या शाळेत जर शिक्षक नसतील तर हा खूप मोठा गंभीर विषय आहे. ह्याच्याबद्दल आणि ह्याच्या निषेधार्थ तुम्हाला महानगरपालिकेविरुद्ध आणि प्रशासनाविरुद्ध आवाज उठवावाच लागणार, कारण हा तुमचा आणि माझा प्रश्न नाही आहे, आपल्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि आपल्या मुलांसाठी इतना तो बनता है.
पाहिलं की ही परिस्थिती आहे. ही एक प्रातिनिधिक स्वरूपातले आपण एका शाळेमधलं चित्र समोर आणलेलं आहे. अशा अनेक शाळा आहेत, विशेषतः नव्यानं समाविष्ट करण्यात आलेल्या ज्या गावांमधल्या शाळा आहेत त्यांची अतिशय बिकट परिस्थिती आहे. शहरामधल्या देखील पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या चालवल्या जातात शाळा त्यांची देखील अशीच बिकट परिस्थिती आहे. जर का योग्य प्रकारे शिक्षण मिळत नसेल विद्यार्थ्यांना तर त्यांचं भवितव्य निश्चितपणे अंधारात आहे आणि ही एवढीशी छोटी बाब पालिकेच्या लक्षात का येत नाही असा एक उद्विग्न प्रकारचा सवाल या ठिकाणी पालक विचारताना दिसत आहेत. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.